नमस्कार मित्र, ब्रह्मांड नायक देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या चमत्काराच्या काही लीला आज आपण जाणून घेणार आहोत. बाळूमामांचे गुरु मुळे महाराज. आता बाळूमामांचे गुरु मुळे महाराज होण्यापाठीमाग त्याला एक रोचक कहाणी आहे बरं का. मामा एकदा तळावर बसलेला असताना आकाशवाणी झाली, अरे बाळू, तू गुरु करून घे, त्याशिवाय तुला तुझ्या तपश्चर्येचं फळ मिळणार नाही. त्यावर मामाने एकदा असं ठरवलं की माझ्याकडे जे भूतखेत काढलेल्याचे 120 रुपये आहेत, ते जे कोणी बरोबर सांगेल त्यालाच मी गुरु करून घेईन. आणि असेच एकदा मामा बकरी चारत असताना सुंदर बासरीचा स्वर मामांच्या कानी पडला आणि त्या बासरीच्या दिशेने मामाने वाटचाल केली असता एका मंदिरामध्ये मुळे महाराज बासरी वाजवत बसलेले होते. आणि तिथे गेल्यानंतर, अरे बाळू, तू भूतखेत काढलेल्याचे जे पैसे 120 रुपये साठवलेस ते माझे पैसे मला दे, असे म्हणल्यानंतर मामाने तिथंच मुळे महाराजांचे पाय धरले आणि मुळे महाराजांना मामाने गुरु मानले आणि तिथून पुढं गुरु शिष्याचं नातं दृढ होत गेलं. मामांनी मुळे महाराजांचं यथासांग दर्शन घेतलं आणि आपला सहकारी मरग्याकडून तुमचं 120 रुपये मी पाठवून देतो असं सांगितलं मामाने. त्यानंतर मामाने आपला सहकारी मरग्या याच्याकडे 120 रुपये दिले आणि मरग्याला सांगितलं की हे मुळे महाराजांना नेऊन दे, हे आपण पैसे खर्च करायचे नाहीत, कारण हे भूतखेत काढलेले पैसे आहेत आणि तू व्यवस्थितरित्या मुळे महाराजांना पोच कर. आणि अशा पद्धतीनं मरग्या मुळे महाराजांना ते 120 रुपये घेऊन आला. त्यावेळी मुळे महाराज महादेव मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेत होते. मरग्याने ते 120 रुपये मुळे महाराजांना दिले आणि मुळे महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर मुळे महाराजांनी मरग्याला सांगितले, अरे मरग्या, यातील थोडे पैसे माझ्या बाळूला नेऊन दे. म्हणून मरग्याकडे थोडे पैसे मुळे महाराजांनी दिले. ते पैसे मरग्याने आपल्या डोक्यावरील फेट्याच्या एका कोपऱ्यामध्ये व्यवस्थितरित्या ठेवले आणि तो मामांच्याकडे आला. परंतु मरग्या महाराजांनी दिलेले पैसे बाळूमामाला न देता तो स्वतःच खर्च करतो आणि कालांतरानं ज्या ठिकाणी ते पैसे त्याने ठेवलेले होते डोक्यावरील फेट्याच्या कोपऱ्यामध्ये, त्या ठिकाणी मरग्याला एक गाठ उठते आणि ती गाठ बरेच इलाज करून देखील बरी होत नाही. शेवटी कंटाळून तो मामाकडे धावत येतो. मामा त्यावेळी हमीदवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे एका माळावरती मामांचा तळ असतो. तिथं मरग्या धावत पळत मामांच्याकडे येतो. मरग्याला पाहताच मामा आपल्या शैलीमध्ये त्याला म्हणतो, अरे सुकाळीच्या, का ओरडतोयस, काय झालं तुला? त्यावेळी मरग्या सांगतो, मामा, मला इथं फोड उठलाय डोक्याला आणि बरेच इलाज केलं परंतु बरा होईना, म्हणून मी तुमच्याकडे आलोय. मामा, काही करून मला बरं करा.
त्यावेळी मामा म्हणतात, अरे तिथं फोड उठायचं कारण काय? तिथं काय ठेवलंच काय बघ, आठव जरा. त्यावेळी मरग्याच्या डोक्यात लक्क प्रकाश पडतो की आपण महाराजांनी दिलेले पैसे आपण मामाला न देता ते आपल्याकडेच ठेवले आणि आपण स्वतः खर्च केले आणि त्या ज्या ठिकाणी पैसे ठेवलेले होते त्या ठिकाणीच हा फोड उठलेला आहे, गाठ उठलेली आहे, हे त्याच्या डोक्यामध्ये लक्क प्रकाश पडतो. त्यावेळी मरग्याला पश्चाताप होतो. पश्चातापानं तो स्वतःचे गाल बडवतो. मरग्याला त्याची चूक कळाली. तो मामाला विनवणी करू लागला, मामा मला क्षमा करा, मी तुम्हाला द्यायचे पैसे जे होते ते मी स्वतः खर्च केले. त्यावरती मामा म्हणतात, मरग्या तुला सगळं माहीत असताना तू स्वतः पैसे खर्च केलेस, आता भोग तुझ्या कर्माचे फळ. आणि तडक मामा तिथून निघून जातात. आज्ञाभंगाला मामा कधी माफ करत नव्हते. मरग्याला गड्यामार्फत हाकलून दिलं जातं आणि काही दिवसानंतर अतोनात वेदनेमुळं मरग्याचा त्यातच अंत होतो. अशा पद्धतीने मित्र हो, मरग्या चुकीचं वागल्यामुळं त्याला त्याचं प्रायश्चित्त मिळालं. मित्रांनो, बाळूमामांच्या जीवनातील आणखी एक प्रसंग असा सांगितला जातो की कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील केरूर या गावचा लक्काप्पा बेकरे पैलवानाची हकीकत म्हणजे बाळूमामांच्या जीवन चरित्रातील एक लक्षवेधक अध्यायच म्हणावा लागेल. हा लकाप्पा बेकरे पैलवान धनगरांचे आराध्य दैवत हलसिद्धनाथ, तर या हलसिद्धनाथच्या देवाला जात असे. लक्काप्पा बेकरे पैलवान हा सामर्थ्यवान व सात्विक स्वभावाचा होता. त्याचा जन्म 1900 सालचा. 1920 सालापासून म्हणजे तो त्यावेळी 20 वर्षाचा होता. तर 1920 सालापासून तो नियमितपणे हलसिद्धनाथात जात असे आणि त्यावेळी त्याला तिथं समजलं बाळूमामा हे एक देवपुरुष आहेत आणि पुढे घडणारे भविष्य हे अचूकपणे सांगतात. 1928 सालची ही घटना आहे. त्यावेळी अक्कोळमध्ये कुस्तीचं मैदान भरलेलं होतं आणि त्यामध्ये लक्का बेकरेला भाग घ्यावा का नको या संभ्रमावस्थेत लक्का बेकरे होता. त्यावेळी त्यानं मामांना विचारलं, मामा कुस्तीमध्ये भाग घेऊ काय? तर त्याला मामा म्हणले, अरे लेका भाग एका काय दोन कुस्तीमध्ये भाग घे. त्यावेळी लका बेकरे मामाला म्हणाला, मामा पैलवान माझ्या समोर फार मोठा आहे आणि मला तो पेलवणार नाही. त्यावेळी मामा त्याला ओरडून म्हणालेत, अरे लेका मी तुझ्या पाठीवर, तू कुस्ती कर. आणि त्यावेळी मित्र हो, लका बेकऱ्यानं दोन्ही कुस्त्या जिंकल्या आणि त्यामध्ये त्याला रोख 2500 रुपये आणि 1 तोळा सोनं बक्षीस मिळालं. गडहिंग्लजमध्ये कुस्ती जिंकला तिथं त्याला 1500 रुपये मिळाले. कबूरमध्येही कुस्ती जिंकला तिथं त्याला 500 रुपये मिळाले. अशा पद्धतीने मामांच्या कृपा प्रसादामुळं सतत तो कुस्त्या जिंकत गेला. मामांच्या आशीर्वादामुळं लकापाची प्रतिष्ठा वाढतच गेली. कबूरच्या मैदानामध्ये पंजाबी पैलवानला लकापानं आसमान दाखवलं आणि त्यावेळी कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजाराम महाराज आणि श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी पाहिलं आणि त्या लकापावर खुश झाल्या. त्यांनी कोल्हापूर दरबारी लकापाला बोलवून घेतलंय आणि कोल्हापूर संस्थांचा एक नामवंत मल्ल म्हणून त्याची नियुक्ती केली आणि त्याची व्यवस्था स्वतंत्र केली. लकाप्पा अधूनमधून मामांना भेटण्यासाठी यायचा. त्याचा निर्मळ अंतकरण पाहून मामा त्याला म्हणायचे, लेका, हिंदुस्थानात तू कुस्तीला कुठेही जा, मी तुझ्या पाठीवर आहे बघ. आणि खरोखरच मित्रांनो, हिंदुस्थानमध्ये तो पंजाबला गेला, तिथेही कुस्ती जिंकली. आग्र्याला गेला, तिथेही त्याने कुस्ती जिंकली. हैदराबादला गेला, तिथेही कुस्ती जिंकली. अशा पद्धतीने निर्मळ प्रामाणिक पैलवान भक्ताचा मामाने उद्धार केला. तर मित्र, आजच्या या बाळूमामांच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.